आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष नेता म्हणून दादा पाटील अगदी दन मैदनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल चेट निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या आघातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराज निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाजबांध जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन काय केलं आज सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं बनवून त्यांना जोडे मारू आंदोलन इथं करून जाहीर निषेध केलेला आहे खासदाराच का रोमरा का किंमल バイバイ